आमची जी संस्था आहे आनंद भारती समाज, तर एकशे चौदा वर्षाची परंपरा आहे. म्हणजे भजन वगैरे आमच्याकडे चालतं, त्यामुळे आमच्या सगळ्या फॉर्मॅटशी संबंध येतो. भजन गाणं, कोरस करणं, नंतर हार्मोनियम वाजवणं, तबला किंवा पखवाज. कोळीवाड्यात आमच्या जे आहे असं म्हणाल तर वाद्यसंगीत आहे ना, गायन नाही कोणाकडे फार, पण वाद्यसंगीत आहे सगळ्या कोळीवाड्यांमध्ये आहे. आता तुम्ही बँड कॉम्पिटिशन जेव्हा भरते ना, ते बँड हे कोळीवाड्यातलेच असतात. आणि त्याला एक कारण असावं असं, म्हणजे मी जेव्हा विचार करतो कधी की हा जो एरिया आहे अख्खा, हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. साष्टी बेट जेव्हा होतं तर ते पोर्तुगीज सत्ता होती, तर पोर्तुगीजांच्याकडे ते वादनकला आहे ती आणि चांगली. गोवानीज पण बघा चांगले वाजवतात सगळे, तर ते त्यांचं कल्चर ते उचललं गेलं. आणि आता आमच्याकडे कोण म्हणजे जी सतार वगैरेची जी इन्स्ट्रुमेंट आहेत ती नाही शिकत कोण, ब्रास सेक्शन सगळे शिकतात. युफोनियम असतो, म्हणजे आता मगाशी जो बघितला मोठा ट्रम्पेट असतं, आणि सॅक्सोफोन आणि क्लारनेट, ही चार वाद्य तुम्हाला त्या बँडमध्ये दिसतील सगळी मॅक्झिमम. म्हणजे जुन्या काळी बँड असायचा तसाच असायचा आणि प्रत्येकाला काय ना काय वाजवता यायचं. बिगुल आमचं जे झेंडावंदन होतं, फ्लॅग होस्टिंग, त्यावेळेस म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि आमचे संस्थेचे म्हणून चार प्रोग्राम असतात. तर त्याला आम्ही म्हणजे मी लहान असतानापासून मी कधी टाळ्या वाजवून झेंडावंदन नाही केलं. ऑलवेज बिगुल, ढोल, ड्रम असं आजही ते चालू आहे. नवीन नवीन मुलं शिकतात आणि त्याची जी एक ट्यून आहे ते ब्रिटिशकालीन आहेत बहुतेक, सगळ्या स्कॉटिश ट्यून आहेत काही, तर ते आजही वाजवले जातात. डिफिकल्ट आहे कारण बिगुल वाजवायला त्याला बटणं नसतात, एक पीचवर तुम्हाला वाजवायला लागतं, त्याला सवय लागते, ओठांवर दाबायचं कधी, लूज कधी सोडायचं ते प्रत्येक सुराला. आणि पाचच सुरात वाजवत वाज वाजतं ते, एक सा प सा ग प एवढ्या पाचच सुरात तुम्हाला ते ट्युनिंग फिरवायचं आहे. साधारण त्याच सुमारास मी रेडिओ ऐकायला सुरुवात केली. संगीत सरिता म्हणून एक प्रोग्राम लागायचा तेव्हा विविध भारतीवर, तर त्याच्यामध्ये दहा मिनिटाचा प्रोग्राम असायचा, तो क्लासिकल असायचा. मग एका रागाची माहिती सांगायचे, आणि त्या रागावरचा आधारित गाणं लावायचे. हिंदी फिल्म संगीत किंवा मराठी भावसंगीत कुठलंही कुठलंही म्हणजे कुठलंही रिजनल संगीत असो, त्यांनी त्या रागाच्या अनुषंगाने त्यांनी हे जे दिलेलं आहे तुम्हाला गाणी आधारित दिलेली आहेत, तर ती ऐकायला पाहिजे आणि ते समजावून घ्यायला पाहिजे की बाबा हे काय यांनी केली फॉर्मेशन्स. मग तेव्हा ते जास्त गोडवा तुम्हाला वाटतो त्याच्यामध्ये आणि मग तुम्ही प्युअर क्लासिकल पण तेवढंच ऐकता. यमन राग आहे, सारेगम पधनिसा सगळे, मग फक्त तीव्र लागतो त्याच्यात, पण फॉर्मेशन काय सांगते की निरे ग म ध नि रे सा सा नि ध प म ग रे नि रे सा, तर ही पकड झाली. तर ही पकड तुमच्या डोक्यात जेव्हा भिनेल तेव्हा तुम्ही यमनचं गाणं व्यवस्थित वाजवणार, अदरवाईज ते उतरणारच नाही बरोबर, समोरच्याच्या पसंतीला नाही उतरणार. तर हे सगळं तुम्हाला आपोआप आपोआप हळूहळू करत राहायला लागतं. अख्खं लाईफ निघून जातं तरी ते हातात काय मिळत नाही. मी क्रिकेट चांगला खेळायचो, मी खो खो खेळायचो, तर सकाळी इथे क्रिकेट किंवा खो खोच्या प्रॅक्टिसला यायचो आणि मग हे वाजवणं वगैरे कॉलेज चालू होतंच माझं, प्लस ट्रेकिंग होतं आणि टेबल टेनिस चालायचं आमच्याकडे मग पावसाळ्याचे तीन चार महिने, ते पण चॅम्पियनशिप मला इथे पण होती, आमच्या बँकेचाही चॅम्पियन होतो मी तीन चार टुर्नामेंटला. तर सगळीकडे diversion, master of none jack of all अशी कंडिशन तेव्हाही होती, आजही आहे. मला ना त्याची खंत ना खेद, मला सगळं काही करता येतं याच्यात समाधान आहे. आपलं कोळी महोत्सवचं टायटल म्युझिक आणि टायटल सॉन्ग केलं, आज पण ते वाजतं. आमच्या बँकेचं टायटल सॉन्ग केलं होतं मी. तुकारामांचे अभंग मी रेकॉर्डिंग केले काही, स्वतः चाली देऊन असे. तर कधी कधी मला पण प्रश्न पडतो, साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी तो माणूस अभंग लिहून गेलाय आणि आपण अजून ते चालतोय आणि चाल लावायचा प्रयत्न करतो की किती वेगळं आहे. एक आहे दरबारीमध्ये केला होता, रेकॉर्डिंग केलंय माझ्या भावाच्या आवाजात. हेची तुझी पूजा आता करीन केशी राजा, अवघी तुझी पदे अवघी तुझीच पदे, नमस्कारीन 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 अभेदे, नमस्कारीन अभेदे.
तर हे इझी आहे, तुम्हाला बघता येतं, सूर तुमच्या सेवेला हजर आहे. पियानिका म्हणतात किंवा मेलोडिका पण म्हणतात काही जण. आता समजा शिकायचं झालंय, आता सारे ग पदसा भूपराग घेतला तुम्ही, हा आता ह्याच्यामध्ये एक असं असतं, ते कॉर्डिंग हे जे असतं म्हणा, कॉर्ड हा जो सिस्टीम आहे हे तुम्हाला ह्याच्यात करता येतं. हा मेजर कॉर्ड झाला आहे ना, तर हे असे इफेक्ट्स असतात, हे ह्याच्यावर मिळतात छानपैकी. त्यामुळे हे इन्स्ट्रुमेंट घ्या कधी आणि तुम्हाला हेल्थला पण चांगलं आहे. ते प्राणायाम करत तुम्ही, आता आमच्याकडे पण योग वर्ग चालतात, पण मी पण त्यांना हे सांगतो, हे असं ओ मी पंधरा मिनिटं माझ्याकडे पेशन्स नाही, पण हे मी तीन तास पण वाजवू शकतो, वेगळी वेगळी गाणी. तर त्याच्यामुळे तो जास्त वेळ होतो प्राणायाम जो आहे हा, तर त्याच्यासाठी मग हे कंटाळवाणं काम आहे. आणि नाही म्हणजे अनेकांकडे पेशन्स असतो, माझ्याकडे तो नाही, म्हणून मी सांगतो. <laughs> मी एस एस सीला खूप कमी मार्क आहेत ना, मला मार्क नाही, जेमतेम चाळीस टक्के वगैरे असेल. कोण करतंय आमच्या वेळेस, काय पास झाला ना एकदा, चला गंगेत घोडं ना आलं. मी छंद म्हणूनच बघितलं याच्याकडे, मला हे आवडेल असंच राहायला.